इंडो Irish general and multispeciality हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अत्याधुनिक आरोग्य सेवेला सामाजिक बांधिलकीची जोड देत आरोग्यसंपन्न आनंदी समाजाची निर्मिती करण्याच्या उद्देशाने या हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली आहे. तपोवन रोडवर 6 एकर जागेत 90,000 स्क्वेअर फुटाचे सहा मजली प्रशस्त असे इंडो आयरिश हॉस्पिटल जनतेच्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. यामध्ये 170 बेड्स असून 50 बेडचा सुसज्ज ICU आहे. बालरुग्ण तसेच नवजात शिशूंसाठी ICU बेडची स्वतंत्र व्यवस्था आहे. हॉस्पिटलमध्ये जनरल मेडिसिन, मधुमेह, वृद्धापकाळ, कार्डिओलॉजी, मूत्रविकार, स्त्रीरोग, वंध्यत्व निवारण, बालरोग, नवजात शिशु, अस्थिरोग, जनरल सर्जरी, कान नाक घसा, फिजिओथेरपी, फार्मसी, रेडिओलॉजी, स्वतःचा अत्याधुनिक पॅथॉलॉजी तपासणी विभाग आहे. तसेच पक्षाघात, मेंदू शस्त्रक्रिया, शारीरिक दुखापत, हार्ट सर्जरी झालेल्या रुग्णांसाठी रिहॅबिलिटेशन सेंटरही येथे असणार आहे.
आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलं आहे ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे. ह्याचा आम्हाला कायमच काय म्हणतात आमचं होप होती की आता हे हॉस्पिटल आम्ही बांधलं आहे आणि आम्ही काय म्हणतात geriatric assessment, geriatric treatment, diabetes हे सगळं प्रिव्हेन्शन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्प्रूव्ह करू, हे सगळं आम्ही इथे देणार आहोत. आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे. आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल डॉक्टर्सचं नसतं, सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं. कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार, ते आमच्या आईवडिलांसारखी देणार, हे आमचं एम आहे. That's why we are here. Okay, thank you for everybody. Anyway, thanks for all of you coming आणि talking to us. Right.
Hospital मी आज अहमदनगरला अर्पण करतो आहे. हे हॉस्पिटल अहमदनगरसाठी केलेलं हॉस्पिटल आहे. जनरली याचा आपण योग्य तो बेनिफिट घ्यावा आणि इथं तुम्हाला योग्य ट्रीटमेंट योग्य दरात दिली जाईल याचा मला तुम्हाला शब्द देतो मी सगळ्यांना. गडकरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे it will be socially conscious hospital. सगळ्या लोकांचा लक्षात घेऊन ट्रीटमेंट दिली जाईल आणि खरीच ट्रीटमेंट दिली जाईल, हा शब्द आहे माझा सगळ्यांसाठी. 98 साली घेतलेली आहे, मागच्या 25 वर्षापूर्वी. मी अहमदनगर जिल्हा हा माझा जिल्हा आहे आणि मला माझ्या जिल्ह्यात परत यायची इच्छा होती आणि माझ्या जिल्ह्याला काहीतरी असं द्यायचं की it will last longer than me. So this institute will last longer than me आणि it is for Ahmednagar.
किती बेडचं हॉस्पिटल आहे?
हे जवळजवळ 170 बेडचं हॉस्पिटल आहे. तिथं एज्युकेशन फ्लोअर पण असणार आहे. तिथं मेन कल्पना हॉस्पिटलची की आजूबाजूचे जे मुलं आहेत त्यांना योग्य
आयर्लंडमध्ये स्वतःची प्रॅक्टिस चांगली चालत असताना पती पत्नींनी दोघेही डॉक्टर असताना तिथली प्रॅक्टिस सोडून आपल्या इथे नगरमध्ये ज्या भूमीशी आपलं नातं आहे, जिथले भूमिपुत्र आहे, त्या ठिकाणी येऊन लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टर साहेबांनी केली आहे.
टेलिवाईट कर ना.
मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन जर अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला तर आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे की अनेक ठिकाणी आपल्याला असा दुर्धर आजार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही.
टेलिवाईट कर ना थोडा.
पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून नाही, राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊ आणि आपण जेवढं काही कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आता देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना, आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता आपण इथे येऊ या भावनेने हे दाम्पत्य या ठिकाणी आले आणि या ठिकाणी मोठं आयरिश हॉस्पिटल एवढं उभं केलं आपल्या सगळ्यांची सेवा करण्याकरता. मी मनापासून हृदयापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांना निश्चितपणे यशस्वी करतील असा विश्वास व्यक्त करतो. वकील साहेब, मान शिंदे साहेब पण आहेत, त्यांनाही पण शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपल्या स्टाफला, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप नमस्कार. धन्यवाद.